नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. Hindu धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्वाचं मानलं जातं आणि ही तिथी पितरांना समर्पित असते. अमावस्या तिथी हा कृष्ण पक्षातील शेवटचा दिवस असून या दिवशी चंद्र आकाशामध्ये दिसत नाही. रात्री आपल्याला सगळीकडे काळोखच काळोख दिसतो आणि आकाशामध्ये फक्त चांदण्या तेवढ्या दिसतात, म्हणून अमावस्येच्या रात्रीला चांदणी रात्र असंही म्हटलं जातं. पण यावेळी सूर्यग्रहण अमावस्या तिथीला होत असून हा दिवससुद्धा शनिवारचा आहे. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनी अमावस्या किंवा शनिश्चरी अमावस्या असं म्हटलं जातं. ही शनी अमावस्या 2025 सालची पहिली शनी अमावस्या आहे. मात्र फाल्गुन हा मराठी महिन्यांप्रमाणे शेवटचा महिना असल्यामुळे हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे ही या वर्षातली शेवटची अमावस्या असेल. या तिथीला शनिदेवांची पूजा केल्यामुळे शनिदोष असेल तर तोही निघून जातो. साडेसाती असेल किंवा ढय्याचे अशुभ प्रभाव असतील तर ते देखील कमी होतात. या व्हिडिओत आपण शनी अमावस्येची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. सोबतच कोणते ज्योतिष उपाय आपल्याला करता येणार आहे हे देखील तुम्हाला समजेल. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा शनी महाराज की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, शनिदेवांचे नुसते नाव जरी काढले तरी एक प्रकारची भीती आपल्या मनात निर्माण होते. बरोबर आहे. आपण अगदी शाळेत होतो तेव्हा शिक्षा करणाऱ्या शिक्षकांची आपल्याला सर्वात जास्त भीती वाटायची, पण ही भीती आदरयुक्त असायची, कारण असे शिक्षक आपल्याला योग्य वळण लागावे म्हणून प्रसंगी कठोर होऊन शिक्षा करायचे. त्याचप्रमाणे शनिदेव हे सुद्धा कठोर शिक्षकच आहेत, म्हणून इतर देवांच्या तुलनेमध्ये आपल्या सर्वांना त्यांची भीती जरा जास्तच वाटते. साडेसाती काळामध्ये ते आपल्या आयुष्याला चांगले वळण लागावे म्हणून हर तऱ्हेने परीक्षा घेतात आणि जे विद्यार्थी त्यांच्या परीक्षेमध्ये खरे उतरतात म्हणजेच उत्तीर्ण होतात त्यांच्यावर शनिदेव देखील प्रसन्न होतात. यंदा 29 मार्च 2025ला शनिवारच्या दिवशीच ही अमावस्या आहे, म्हणून आपण या अमावस्येला शनी अमावस्या म्हणतो. या दिवशी आहे सूर्यग्रहण. तर हे सूर्यग्रहण काही भारतात दिसणार नाही आहे, त्यामुळे आपल्याला ग्रहणाचे कोणतेही नियम किंवा सूतक अजिबात पाळायचे नाही आहे. आपले जे भारतीय लोक दुसऱ्या देशामध्ये असतील तर मग त्यामध्येही ज्या देशात हे सूर्यग्रहण दिसेल तर मग त्यांनी मात्र कोणी गर्भवती वगैरे असेल तर त्यांनी ग्रहणाचे नियम अवश्य पाळावे. जे भारतातच राहतात तर मग त्यांनी कोणतेही नियम पाळायचे नाही आहे. बघा, शनी अमावस्या म्हटली की बरेच जण शनिदेवांच्या मंदिरात जातात, पण मंदिरात जाताना काही गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे, तर ती कोणती तीही मी तुम्हाला सुरुवातीला समजावून सांगते. मग आपण उपाय कोणते करायचे त्याचीही माहिती जाणून घेऊया. शनी महाराज म्हणजे सूर्यपुत्र आहेत. सूर्यदेव आणि माता छाया यांचे पुत्र मानल्या गेलेल्या शनीला अन्य देवतांप्रमाणेच पूजले जाते. शनिदेवांची अनेक स्तोत्र, मंत्र, श्लोक असून यांचे पठण शनी अमावस्या शनिवारचा दिवस या दिवशी जरूर करावं.
शनीच्या प्रतिकूल प्रभावापासून बचाव होण्यासाठी भाविक शनीची उपासना करत असल्याचे आपल्याला नेहमीच पाहायला मिळते. विशेष करून शनीची साडेसाती, ढय्या, प्रभाव, महादशा सुरू असलेल्यांना शनिपूजन, नामस्मरण, उपासना करण्याचा सल्ला दिला जातो. मात्र आपण कधीही शनिदेवांची मूर्ती आपल्या घरात ठेवल्याचं आठवतं का किंवा ती का ठेवत नाही? शनिदेवांची तसबीर, प्रतिमा शक्यतो घरामध्ये स्थापन केली जात नाही. घरामध्ये आपण अन्य देवांच्या प्रतिमा ठेवतो, टाक ठेवतो, मूर्ती ठेवतो, पण शनिदेवांची प्रतिमाच का निषिद्ध आहे याबाबत काही शास्त्रीय आणि पौराणिक दाखले दिले जातात, तर तेही आपण जाणून घेऊया. पौराणिक कथा अशी सांगते की शनिदेवांना शाप मिळाला होता, त्यांची दृष्टी ज्याच्यावर पडेल त्याचा विनाश होईल, म्हणून त्यांची प्रतिमा किंवा मूर्ती घरामध्ये ठेवली जात नाही. त्यासाठी मंदिराची जागा सुयोग्य ठरते. शनी महाराज ही उग्र स्वभावाची देवता असल्यामुळे त्यांच्या सहवासामध्ये येताना सभोवतालचे वलय देखील तेवढेच प्रभावित असावे लागते, अन्यथा अरिष्ट परिणाम भोगावे लागतात. शनी महाराजांच्या मंदिराची रचना देखील तेथील भूमीचा, वातावरणातील लहरींचा आणि सभोवतालच्या परिसराचा अभ्यास करून बांधलेली असते. या गोष्टी घराच्या चार भिंतीत साकारणं काही शक्य होत नाही, म्हणून शनी महाराजांची प्रतिमा किंवा मूर्ती घरात न ठेवता ती त्यांच्या देवळातच ठेवली जाते. शनिदेवांचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा काही विशेष नियम केले गेले आहेत, तर ते नियम कोणते तेही मी तुम्हाला सांगते, जेणेकरून शनी अमावस्येच्या दिवशी किंवा शनिवारच्या दिवशी कधी तुम्ही विचार केला की आज आपण शनी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी जाऊया, तर मग ते कसं घ्यायचं हे तुम्हाला माहिती असलं तर सगळं काही बरं पडेल. शनिदेवांची पूजा करताना कधीही त्यांच्या मूर्तीसमोर उभं राहून पूजा करायची नाही, तर शनिदेवांचं दर्शन नेहमी मूर्तीच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला उभं राहून घ्यायचं. म्हणजे अगदी त्यांच्या मूर्तीसमोर उभं न राहता तुम्ही कोणत्या तरी एका साईडला उभं राहून त्यांचं दर्शन घेऊ शकता. शनिदेवांच्या दृष्टीपासून वाचण्यासाठी शनिदेवांच्या मूर्तीऐवजी त्यांच्या पाषाण रूपाचं दर्शन घ्यावं किंवा काही ठिकाणी मूर्ती असेलच तर त्यांच्या डोळ्यांकडे पाहायचं नाही, खाली तुम्ही त्यांच्या पायांकडे पाहून किंवा खालच्या भागाकडे पाहून तुम्ही त्यांचं दर्शन घेतलं तरीही चालेल. याशिवाय पिंपळाच्या झाडाची पूजा करणं, मोहरीच्या तेलाचा दिवा लावणं किंवा शनिदेवांना तेल दान करणं हे देखील शनिदेवांची कृपा मिळवण्याचा उत्तम उपाय आहे. गरीब असहाय्य लोकांना मदत करून त्यांची सेवा केल्यामुळे शनिदेव प्रसन्न होतात अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. आता मी तुम्हाला शनी अमावस्येच्या निमित्ताने करण्यासाठी एक अतिशय प्रभावी ज्योतिष उपाय सांगते. तसं आपण कोणत्याही अमावस्येला हा उपाय केला तरीही चालतं, पण मग आता 29 तारखेला शनी अमावस्येच्या निमित्ताने तुम्ही या उपायाला सुरुवात केली तर अजून पुढच्या 10 अमावस्यांना तुम्हाला हाच उपाय करावा लागणार आहे. म्हणजे दर महिन्याला तुमचा हा उपाय सुरू राहील, कारण पूर्ण 11 अमावस्या किंवा 11 पौर्णिमा जेव्हा आपण हा उपाय करतो तेव्हा आपल्याला या उपायाचा गुण नक्की येतो किंवा त्या अगोदरच येतो. पण नियमानुसार टोटल आपल्याला 11 अमावस्या किंवा 11 पौर्णिमा हा उपाय करावा लागणार आहे. या उपायाचा फायदा काय होतो तर घरामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा असेल, पीडा असेल किंवा करणीसारखा प्रकार झालेला असेल, घरामध्ये अमावस्या पौर्णिमांना भांडणं होत असतील किंवा कुणाला काही आजारपण पाठीमागे लागलेलं असेल तर सर्वच समस्यांसाठी हा अतिशय प्रभावी असा तोडगा आहे.
त्यासाठी तुम्हाला एक कोरफडीचं पान लागणार आहे. बघा, कोरफडीचं पान तुम्ही शनिवारी दिवसभरातच कधीही तोडून ठेवा. फक्त सूर्य मावळल्यानंतर तोडण्याचा प्रयत्न करू नका, कारण कोणत्याही प्रकारची झाडं असतील, मग झाडांची पानं, फुलं, फळं म्हणजे त्यांची मुलं बाळं असतात. त्यामुळे सूर्यास्तानंतर आपण कोणत्याही झाडाला स्पर्श करत नाही, त्यांची पानं फुलं तोडत नाही. झाडांना सूर्यास्तानंतर पाणीही घालू नये असा सुद्धा नियम आहे. त्यामुळे तुम्ही शनिवारी एकतर दिवसभरात कोरफडीचं पान तोडून ठेवा, नाहीतर मग शुक्रवारी दिवसभरात तोडून ठेवलं तरीही चालेल. तर काय करायचं, अमावस्येच्या रात्री आपल्याला एक कोरफडीचं पान घ्यायचं आहे, जे आपण दिवसभरातच तोडून ठेवलेलं असतं. ते पान स्वच्छ धुवून घ्यायचं आणि कापडाने पुसून घ्यायचं. एका पाटावर आपल्याला एक कपडा अंथरून त्याच्यावर ते कोरफडीचं पान ठेवायचं आहे. त्याची जी टोकदार बाजू असते ती दुसरीकडे करायची आणि झाडाला जसं पान चिकटलेलं असतं ती बाजू आपल्याकडे करायची. अशा पद्धतीने ते कोरफडीचं पान त्या आसनावर म्हणजे पाटावर जे आपण आसन अंथरलेलं असतं ना त्याच्यावर ठेवायचं. तर या कोरफडीच्या पानाला हळदी कुंकू वाहायचं आणि घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी किंवा कोणत्याही प्रकारच्या समस्यांसाठी म्हणून तुम्ही हा उपाय करत असाल तर ते दूर व्हावेत म्हणून प्रार्थना करायची. कोरफड कशी असते, एकदम कडू असते. त्याचबरोबर या ज्या समस्या असतात त्यासुद्धा आपल्यासाठी कडूच असतात की नाही. त्याचबरोबर कोरफडीला काटे असतात आणि आपल्या जीवनात असणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या समस्या म्हणजे आपल्याला त्या सतत टोचत असतात, बोचत असतात आणि त्या कधी दूर होतील अशीच आपण आशा व्यक्त करत असतो. तर त्या अर्थाने आपण हे कोरफडीचं पान या उपायासाठी घेतलेलं आहे. आता आपल्याला एकूण 11 अमावस्या किंवा 11 पौर्णिमा हा उपाय करायचा असतो. मी तुम्हाला अमावस्येच्या निमित्ताने हा उपाय सांगत आहे आणि तुम्ही जर तो त्या दिवशी केला तर पुढे अजून 10 अमावस्या तुम्ही हा उपाय करा आणि जे कोणी पौर्णिमेला करेल तर त्याने पुढे अजून 10 पौर्णिमा तो उपाय करायचा, म्हणजे एकूण 11 पौर्णिमा तुमचा हा उपाय होऊन जाईल. आणि बस तेवढी प्रार्थना केली की तुम्ही नंतर तुमच्या कामाला लागू शकता. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी अमावस्या संपेल त्या दिवशी सकाळी तुम्ही ते कोरफडीचं पान एका कपड्यात गुंडाळून किंवा कागदात गुंडाळून पाण्यामध्ये सोडून द्यायचं आणि पाण्यात सोडल्यानंतर पुन्हा त्या पानाकडे अजिबात वळून पाहायचं नाही आहे. तर यामुळे आपल्या घरातील अखंड वास्तुबाधा नष्ट होईल. अतिशय प्रसिद्ध असे ज्योतिषी आहेत, तर त्यांच्या सल्ल्यानेच हा उपाय मी तुम्हाला शनी अमावस्येच्या निमित्ताने सांगत आहे. अवश्य करा, श्रद्धेने करा, तुम्हाला याचा फरक नक्की म्हणजे नक्की अनुभवायला मिळेल. यानंतरचा दुसरा उपाय हा आपण गृहसौख्यासाठी करू शकतो. म्हणजे ज्या पतीपत्नींचं एकमेकांशी पटत नाही किंवा ज्यांच्या घरामध्ये सतत भांडणं होतात किंवा जी माणसं एकत्रित राहूनसुद्धा एकत्रित राहत आहेत असं वाटत नाही, अशा सर्वांनी गृहसौख्यासाठी म्हणजे घरामध्ये सगळं कसं गुण्यागोविंदाने असावं असं तुम्हाला वाटत असेल तर शनी अमावस्येच्या निमित्ताने किंवा कोणतीही अमावस्या असल्यास हा उपाय आपल्याला करता येतो. तर मग हा उपाय केल्यामुळे घरातील बाधा जाऊन गृहसौख्य मिळवण्यासाठी आपल्याला याचा फायदाच होतो.
उपाय करण्यासाठी आपल्याला एका काळ्या कपड्यामध्ये 11 कोळसे किंवा मग एवढे तुम्हाला मिळाले नाही तर एकाच कोळशाचे तुम्ही छोटे छोटे 11 तुकडे करू शकतात किंवा अखंड एक कोळसा त्या काळ्या कपड्यात ठेवला तरीही चालेल. एक नारळ जो पाण्याने भरलेला असायला हवा आणि त्याच्या शेंड्यासुद्धा असायला हव्या, तर असा एक नारळ त्या कपड्यावर ठेवायचा. मूठभर काळे उडीद, तर हे सगळं साहित्य ठेवून आपल्याला त्या काळ्या कापडाचं गाठोडं बांधायचं आहे. तर पुन्हा एकदा सांगते, एका काळ्या कपड्यामध्ये एकतर आपण 11 काळे कोळसे किंवा मग एकच काळा कोळसा, त्याचबरोबर एक नारळ आणि मूठभर काळे उडीद, उडदाची डाळ नाही तर अखंड उडीद आपल्याला या कपड्यामध्ये ठेवून याचं एक गाठोडं बांधायचं आहे. आणि हे गाठोडं आपल्याला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी संपूर्ण घरावरून फिरवायचं आहे. आता तुम्ही विचार कराल एवढं मोठं घर असतं त्याच्यावरून कसं फिरवायचं, तर असं नाही. त्याचा अर्थ असा की तुम्ही तुमच्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर जायचं, जिथे तुमचा मुख्य दरवाजा असतो त्याच्या बाहेर जायचं आणि दरवाजाच्या वरच्या चौकटीपासून जिथे आपण तोरण वगैरे लावतो ना तिथून तर खाली उंबरठ्यापर्यंत 7 वेळा आपल्याला ही पुरचुंडी किंवा हे गाठोडं उतरवायचं आहे, जसं आपण एखाद्याची दृष्ट काढतो ना त्या पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला हे जे गाठोडं असतं ते घरामध्येच कुठेतरी एखाद्या खुंटीला बांधून ठेवायचं असतं आणि जेव्हा दुसरी अमावस्या येते तेव्हा आपल्याला हे गाठोडं विसर्जित करायचं असतं. तुम्हाला समजा एवढे दिवस ते गाठोडं ठेवणं शक्य नसेल किंवा दुसरं कोणी आलं, तुम्ही हे नेमकं काय केलेलं आहे हा प्रश्न तुम्हाला कोणी विचारणारा असेल तर मग तुम्हाला साहजिक आहे ते सगळं स्पष्टीकरण देता देता नाकी नऊ येतील. तर मग तुम्ही काय करायचं, त्याच अमावस्येच्या दिवशी जाऊन एखाद्या निर्जन स्थळी हे गाठोडं टाकून द्यायचं आणि तिथून परत मागे वळून न बघताच घरी यायचं. म्हणजे एकदा की ते गाठोडं म्हणजे त्याचा अर्थ काय की वाईट नजर किंवा ज्या काही निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या आपण त्या गाठोड्यामध्ये एक प्रकारे दृष्ट काढून बांधून फेकून दिल्या आहेत. त्यामुळे ते गाठोडं फेकलं की मागे वळून नाही पाहायचं. घरी आल्यानंतर तोंड हातपाय स्वच्छ धुवायचे आणि देवापुढे दिवा लावून देवाचं दर्शन घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. ज्यांना पुढच्या अमावस्येपर्यंत म्हणजे समजा तुम्ही शनी अमावस्येच्या निमित्ताने हा उपाय केला आणि पूर्ण महिनाभर हे गाठोडं घरामध्ये ठेवणं शक्य असेल कुठेतरी बांधून तर मग ठेवा, नाहीतर मग अमावस्येच्या दिवशीच म्हणजे दृष्ट वगैरे ती काढून झाली की कुठेतरी ते टाकून या, म्हणजे फेकून द्या. अशा पद्धतीचा हा उपाय केल्यामुळे काय होतं, घरातल्या पीडा जातात आणि घरामध्ये गृहसौख्य नांदतं, घरामध्ये एकोपा वाढायला मदत होते. नक्की तुम्ही हा उपाय करून पहा. उडदाचा अजून एक उपाय आहे. तर एकूण 6 अमावस्या आपल्याला हा उपाय करावा लागतो. समजा तुम्ही शनी अमावस्येला या उपायाची सुरुवात केली तर अजून पुढच्या 5 अमावस्या तुम्हाला हा उपाय करावा लागेल. त्या उपायासाठी तुम्हाला 11 काळे अख्खे उडीद लागतील, एक चिमूट मीठ लागेल. तुम्ही काळं मीठ घ्या, पांढरं मीठ घ्या, खडे मीठ घ्या, बारीक मीठ घ्या, कोणतंही घेतलं तरी पण चालेल. त्याचबरोबर 2 चमचे गोडे तेल तुम्हाला घ्यायचं आहे. तर एका ताटामध्ये हे सगळं साहित्य ठेवून तुम्ही तुमच्या घरावरून म्हणजे जसं मी तुम्हाला आधीच्या उपायात सुद्धा सांगितलं की घराच्या वरच्या चौकटीपासून जिथे आपण तोरण लावतो म्हणजे तिथून ते खाली उंबरठ्यापर्यंत या तीनही वस्तू तुम्हाला त्या ताटात ठेवून उतरवायच्या आहे. घरातली इडापिडा जावो यासाठी प्रार्थना करायची आहे आणि मारुतीच्या देवळात जाऊन तुम्हाला हे सगळं साहित्य अर्पण करून यायचं आहे. त्यातल्या त्यात जे तेल आपण या उपायासाठी वापरलेलं आहे तर त्या तेलाचा एक दिवा तुम्ही तिथे लावून यायचा, कारण बऱ्याच मंदिरांमध्ये आजकाल मूर्तीवर तेल वाहण्यासाठी बंदी असते. तर आपण घरूनच एखादी पंती वात घेऊन जायची आणि तिथे जाऊन या तेलाचा दिवा लावून यायचा. बाकी मीठ असेल किंवा उडीद असेल ते तुम्ही तिथेच मारुतीपाशी वाहून आलात तरीही चालेल. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शनी अमावस्येनिमित्त करण्याचे दोन उपाय सांगितले, तुम्ही ते नक्की करा. अतिशय प्रभावी आणि ज्योतिष उपाय आहेत ते, उगाचच काही पण सांगायचं म्हणून सांगितले नाही आहेत. त्याचा संदर्भसुद्धा तुम्हाला हवं तर मी व्हिडिओत देते. आणि आवाज थोडासा खराब येत असेल कारण घसा बसलेला असल्यामुळे थोडासा आवाजात बदल झालेला आहे, म्हणूनच व्हिडिओ थोडेसे लेट होत आहेत, तर त्यासाठी क्षमा मागते. मी आशा करते तुम्हाला या व्हिडिओतली माहिती समजली असेल. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.